डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह युट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव युट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे वैऱ्याची रात्र. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक मराठवाडा नेताच्या आजची वात्रटिका या सदरामध्ये तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. लोकशाहीमध्ये वैऱ्याची रात्र कोणत्या रात्रीला म्हटलं जातं हे तुम्हाला पक्क ठाऊक आहे. तरीही ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी मतदानाच्या आदल्या दिवशीच्या रात्रीला लोकशाहीमध्ये, लोकशाही निवडणुकीमध्ये वैऱ्याची रात्र असं म्हटलं जातं. याच वैऱ्याच्या रात्रीवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे वैऱ्याची रात्र. हेही म्हणतात रात्र वैऱ्याची आहे, हेही म्हणतात रात्र वैऱ्याची आहे, तेही म्हणतात रात्र वैऱ्याची आहे, हेही म्हणतात रात्र वैऱ्याची आहे, तेही म्हणतात रात्र वैऱ्याची आहे, तरीही कुणालाच ऐकू येत नाही, सगळी भरती बहिऱ्याची आहे, तरीही कुणालाच ऐकू येत नाही, सगळी भरती बहिऱ्याची आहे, सगळी भरती बहिऱ्याची आहे. जाणीवपूर्वक आंधळ आणि बहिरं बनलं जातं. हे सांगणार पहिलं कडवं पुन्हा एकदा. हेही म्हणतात रात्र वैऱ्याची आहे, हेही म्हणतात रात्र वैऱ्याची आहे, तेही म्हणतात रात्र वैऱ्याची आहे, तरीही कुणालाच ऐकू येत नाही, सगळी भरती बहिऱ्यांची आहे, तरीही कुणालाच ऐकू येत नाही, सगळी भरती बहिऱ्यांची आहे, सगळी भरती बहिऱ्यांची आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. किती रात्री आल्या गेल्या. लोकसभा, विधानसभा, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदा वगैरे वगैरे सगळ्या निवडणुका. किती रात्री आल्या गेल्या, किती रात्री आल्या गेल्या, पालथ्या घड्यावर पाणी आहे.
पैसे घेतले जातात आणि सकाळी बटन दाबलं जातं किंवा शिक्का मारला जातो. लाचार मतदार अत्यंत स्वस्त भावाने विकला जातो, विकत गेलेला आपण पाहिलेला आहे. म्हणून किती रात्री आल्या गेल्या पालथ्या घड्यावर पाणी आहे. किती रात्री आल्या गेल्या पालथ्या घड्यावर पाणी आहे. वैऱ्याची रात्र कॅश करणाराच लोकशाहीतला खरा ज्ञानी आहे. वैऱ्याची रात्र कॅश करणाराच लोकशाहीतला खरा ज्ञानी आहे. लोकशाहीतला खरा ज्ञानी आहे. त्याला माहिती असतं हा मतदार राजा लाचार आहे, विकाऊ आहे, भाडखाऊ आहे. याला पाच वर्षातून एका रात्रीत विकत घेतलं की पाच वर्ष तो आपल्याकडे डोळे उचलून बघत नाही किंवा आपल्याला प्रश्न विचारू शकत नाही. म्हणून वात्रटिका अशांनाच, अशा नेत्यांनाच जे जनतेला पुन्हा पुन्हा आणि पुन्हा निंदा करतात, त्यांना विकत घेतात, त्यांना ज्ञानी म्हणते आहे. हेच कडवं दुसरं आणि शेवटचं पुन्हा एकदा. किती रात्री आल्या गेल्या, किती रात्री आल्या गेल्या पालथ्या घड्यावर पाणी आहे. किती रात्री आल्या गेल्या पालथ्या घड्यावर पाणी आहे. वैऱ्याची रात्र कॅश करणाराच लोकशाहीत खरा ज्ञानी आहे. वैऱ्याची रात्र कॅश करणाराच लोकशाहीतला खरा ज्ञानी आहे. लोकशाहीतला खरा ज्ञानी आहे. लोकशाहीतला खरा ज्ञानी आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं वैऱ्याची रात्र.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.